सो फायनली आज आम्ही आमच्या गावात आले. सो तुम्हाला आज माझं पूर्ण गाव म्हणजे ओव्हरऑल सगळं दावणार आहे. सो हा व्लॉग खूप छान होणार आहे, तुम्ही नक्की बघा. चला स्टार्ट करूया या.
एवढं घे, ते बघ हाय का?
नको आहे तर.
धर धर धर, एवढं घे, धर धर, पड नाही नाही होते.
तर मित्रांनो बघू शकता इकडं आपण आंब्याची झाडं लावली ती, म्हणजे इथं आंब्याची झाडं लावली या साईडला. ह्याच्या पाठीमागं आमचं घर आहे आणि एका साईडला म्हणजे इकडं पूर्ण बागा आहेत त्या अशा डाळिंबाच्या, चिकूच्या आणि कुठल्या सीताफळाच्या आम्ही बागा लावल्या. म्हणजे पूर्ण जेवढं फिरवत बसलो ना तुम्हाला, मी थोडं तुम्हाला गाडीनं फिरवतो, बघा कसं कसं आहे. आणि खाली आंब्याची झाडं आणि नदी नदी आणि काही विहिरी ते नाही त्या त्या आपण जाऊया ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये आपण सगळं बघूया. या पुढं पुढं बघूया काय काय होतं. या बघा ऊनच पडलं इकडं, तर नशीब आता सावली पडली. तर बघू शकता केवढ्या मस्त असं सगळा डोंगर, म्हणजे जोपर्यंत दिसत नाही ना ते टोक दिसतंय का, टोक टोक शेवटचं म्हणजे ढग जिथं संपतंय तिथंपर्यंत सगळं आपलंच आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही त्यात. मग मी गावाला कधी येत नाही, आज आलोय खूप दिवसांनी, म्हटलं जाऊ द्या दया म्हटलं तुम्हाला काहीतरी, तुम्ही काय बघशीला. इकडं बघा हे डोंगर दिसतं का, डोंगर, डोंगरापर्यंत सगळी जमीन आपलीच आहे. पण हे बघा झाडं लावली ती मागच्या वर्षीच लावली ती आंब्याची झाडं, ह्याला आंबं पण लागली ती. हापूस आंबा आहे बघा, माझा आजोबा आहेत बघा तिथे, दिसतात का तुम्हाला? यात नाही दिसणार नाही ती. हे ऊस लावला आहे, ऊस म्हणजे माहीत आहे का कोणाला? माहीत असलं तर कमेंट करा. मित्रांनो बघू शकता इथून असं पाणी बाहेर येतं. हे आमच्या आजोबांच्या आजोबांच्या आजोबांनी इथं पाईपलाईन टाकलेली त्या काळी, तेव्हापासून आम्ही इथनं सगळं जमिनीखालनं पाणी घेतले. अशा तऱ्हेने हे काय ते म्हणते त्याला, ह्या मोठ्या मोठ्या पाईपा टाकून झाडाला आम्ही पाणी पाजतो. <clears throat> अत्यंत अशी चांगली व्यवस्था आहे, चांगली म्हणजे असं एकदम पाण्याची काही कमी नाही ठेवायला, सगळीकडे पाणीच पाणी आहे. विहिरी तर एवढ्या आहेत ना, 7-8 विहिरी आहेत, सगळ्या धावणार आहे. <clears throat> पक्षी बघू शकता किती आहे ती, सगळं आम्ही पाळाय नाही ती, पण आली ते अशी पाहुणे आहेत म्हणून. बघूया पुढं काटं बघा, कुणाला असं काटं बिटं कधी टोचलं नसतील ना तर घेऊन जा, सगळी काटे झाड आहेत, दिसतात काय काटं दिसतात काय? टोचलं बिचलं म्हणजे आयुष्याचा रंकाळा. तर बघू शकता सीताफळ कधी लागते तरी सीताफळी? हां
आता सीझन सुरू होईल.
तर बघूया छोटं छोटं सीताफळ लागले बघा, धावतो तुम्हाला एक सेकंद, कुठं दिसते का नाही येत ह्याच्या आईला. हो हो सीताफळ आहे, दिसलं काय?
<laughs> फोकस होईना. हो का, हे बारकं सीताफळ आहे, एवढी एवढीच आहे. आणि जुनी सीताफळ बघा कशी झाली ती, खराब झाली ती. तर कुणाला सीताफळ बिताफळ पाहिजे असलं तर मेसेज करा, ॲमेझॉनवरनं टाकतो तुम्हाला. विहीर म्हणजे सगळ्यात जुनी विहीर आहे आमची. ह्यात पडला म्हणजे तुम्ही डायरेक्ट जन्नतमध्येच पोचणार. चिमण्याने घरटे केले आहेत, आता कोण इथलं पाणी काढत नाही. बघ ना, साप बी प्यायचा. पाणी नाही घरी येत. अरे नाही, पाणीच नाही. थांब. तर बघू शकता कशी विहीर आहे. हे जाऊ रे, दिसतंय काय कॅमेरा? बघ ना, कॅमेरा टाकशील पाण्यात. मला एकुलता एक आहे. एकदम अशी जुन्या काळातली विहीर आहे. जुन्या म्हणजे काय सांगू तुम्हाला, एकदम असं डेंजर वाटते माहिती आहे का. इकडे दे, मी धावतो, तुला धावता नाही. तर बघू शकता कशी विहीर आहे, एकदम अशी खोलगट, सगळीकडं जंगल, बाजूला सगळी झाडंच आहेत. आता यात जर भूताचं गाणं लावलं ना लय भारी वाटणार, <laughs> पण लावायचं नाही, कॉपीराईट पडते. एका साईडला असं हे बघा, सगळीकडे रान आहे. इथं काय रे करणार आहे, हे काय असं हे?
काळं रान आहे, त्यामुळे जास्त काहीतरी पीक घेणार कोणतं.
काय होय का? हे काय होतं पहिला, हे तांबडं तांबडं?
इथं गहू होता, गहू.
हा गहू. तर मित्रांनो बघू शकता इथं गहू होता. गहू म्हणजे चपातीच असते का भाकरीत?
चपाती असते.
हा, चपातीच असते. तर हे बघा आंब्याचं झाड, म्हणजे सगळ्यात चांगला गोड लागणारा आंबा हो का ह्या झाडाला लागतोय माहिती आहे अख्ख्या, म्हणजे एकदम असा एवढाच एवढाच असतो, एवढाच.
अख्ख्या गावात.
त्यानंतर इकडे एक विहीर आहे, इकडे थांबा राहतो. इकडे एक विहीर आहे, पण इकडली विहीर आहे ना एकदम डेंजर आणि म्हणजे चालू आहे. पाणी तर एवढं लागले ना विहिरीला, काय सांगू तुम्हाला. हिरवा बघा कसं सगळं हिरवं हिरवं आहे. तो पण ऊस लावलाय सगळीकडे. असंच छोटं छोटं पाईपच हे केलंय, पाईपलाईन केले आणि इथनं मग असं टाकून त्याला एक छोटं छोटं होलं पाडलेले असतात, म्हणजे प्रत्येक रानाला असं पाणी पोचत असते. मला गावाकडे एकदम भारी वाटतं, पण कसं तर लग्ना बिग्ना सीझन असल्यामुळे यायलाच भेटत नाही, कधी तर आलो तर. इथली विहीर कसली डेंजर आहे बघूया या. पडलो तर संध्याकाळी स्टेटस लावा सगळ्यांनी. काय बाबा <laughs> कोयाला डेंजर आहे बघ की. कॅमेरा पाडशील हा? तर बघू शकता कशी विहीर आहे, एकदम सगळं निळं निळं निळं. ते तुम्हाला अंधार पड दिसायला ना, ते पाणी आहे, म्हणजे ॲक्च्युलीमध्ये पूर्ण पाणी आहे इथं. हे नको, तू नको जाऊ बाबा खाली, तुला पोहा येते, कॅमेराला माझ्या पोहा येत नाही. इकडे बरे एकदम असं वातावरण बघा किती एकदम थंड आहे. थंड म्हणजे एकदम असं काय सांगू, लय भारी भारी. सगळीकडे हिरवी हिरवी पानं आहे ती. असली पानं तुमच्या इथं नसणार मला माहीत आहे. त्यानंतर या तुम्हाला इकडं धावतो काय काय. इथं साप नसतात ना बा? <laughs> नाही पळाय पण जात नाही बाबा, मग पळायचं नाही. तिथं आपण डिप्पी तयार केल्या, लाईटाचं काय काय असतंय ते बघूया काय काय. शॉक बसला तर लाईव्ह शॉक बसेल. हे काय काय फ्यूज आहेत ना, इकडे लावला चालतोय का?
प्लीज. हा चालतं.
तर बघू शकता कसं आहे. कुणाला जर मरायची लयच इच्छा असलं ना तर आमच्या इथे या डायरेक्ट दोन बोटं घालायची आणि खाम खल्लास, फक्त मग हाडं गोळा करायचं, राग बीग सगळे होते तयार. त्यानंतर बघू शकता इकडं असं म्हणजे इकडं वडा बिडा आहे, म्हणजे पावसाळ्यात कसं असते माहिती आहे काय, इकडं असं सगळं पाणी भरलेलं असतंय, एका साईडनं सगळं वाहत असतंय. तिथं आपण हे आहे, काय त्याला म्हणतात रे ते, बंधारा, हां, त्याच्यावरून असं पाणी असं वरनं खाली उडत असते, असं मोठं डॉल्फिनसारखं मासे येत असते तिथं.
बंद.
एवढं मोठं नाही बट येत असते ते. <laughs> नंतर इकडे काय जाता येणार नाही सोड आपल्याला, आहे ना, इकडे कसं जाणार, तिकडे वरनं एकत्र आल्यावर करायची जमीन, म्हणजे सगळे पडून राहिले शक्यतो जास्त करून. तो डोंगर दिसतोय का पूर्ण लांब लांब पर्यंत, शेवटचं टोक दिसतंय ना तिथंपर्यंत सगळं आपलंच आहे, काय टेन्शन घ्यायचं कारण नाही. इकडे कसं जरा तिकडे लय काय काय केलं त्यामुळे इकडे करायला टाईमच नाही, नाही माणसं कमी पडते ती. इकडे बघू शकता काय काय, मग शक्यतो काय नाही तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत असं दगडं नाहीतर प्लेन जागा असं एवढंच वाळवंटासारखं असं दिसतं. मी पण आलोय 5-6 वाजता, तेव्हा मला लेवून लागणं झालंय सोडा. हे बघा काट्याचं झाड, काट्याचं नाही कुठलं झाड आहे रे बाबळ, म्हणजे काय असतं, फायदा काय
फायदा नाही, तोटाच आहे तर.
का?
फायदा नाही, नुकसान आहे तर पडलं बिडलं.
हां, तर हे झाड चांगलं आहे बघा, छोटी छोटी पानं आहे त्याची. हे काय टाकलंय रे, शेण आहे काय?
मग
मळी, उसाची, उसाची मळी आहे बघा. हो इकडे सगळं हिरवं हिरवं दिसणार तुम्हाला. म्हणजे आमचं घर आहे ना त्या कोपऱ्यात घर आहे ना, म्हणजे आम्ही काय केलं इथनं निम्म्यातनं सगळं रान केलंय आणि इथनं पूर्ण त्या डोंगरापर्यंत सगळं रिकामच ठेवलंय. म्हणजे असं थोड्या दिवसानं बघू, मी जर मोठा झालो ना, मोठा म्हणजे अजून जरा मोठा झालो ना की मग करायचं, तवर नाही. इकडे सगळं असं म्हणजे एकदम वनवास आहे. <laughs> कोणाला वनवासात जायचं असलं तर या इकडं. पक्षी बिक्षी प्राणी बिणी खूप आहेत आमच्या इकडं, खूप म्हणजे एवढं आहेत की बघून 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 कंटाळा. हे काट्यात झाड आहे ना हो, ह्याला काय शेंगा लागल्यात काय?
हो, छोटे छोटे.
होय बघा काट्या झाडाला शेंगा लागल्या त्या. कसल्या शेंगा आहेत रे हे?
बी असते ते.
म्हणजे ह्यात कसल्या बिया असतात काट्या झाडाच्या? अरे रे भारी आहे रे, खायला चालते.
नाही.
ह्याची भाजी करत असतील. हा विषारी असतात, बापरे, सोडा जाऊ दे.
विषारी.
तर पवनचक्क्या दिसतात काय तुम्हाला? त्या आम्ही अशा लावल्या, संध्याकाळचं उकडायला लागलं ना आम्हाला, एक बटन दाबलं की सगळ्या पवनचक्क्या चालू होत्या त्या. हे का इकडे कारखाना आहे बघा उसच. हे पक्षी बघ, पोपट आहे का ह्यो? हा अभय अभय या झाडावर थांब मी बघतो, गावते का? गेला ओढून. आपल्यापाशी कोण थांबत नाही जास्त दिवस. तर मित्रांनो एकदम असं ऊन बिन काळा पडलोय मी तुमच्यासाठी, लागा फिरून फिरून लागा. गावात एवढं मी आलोय कधी फिरत नाही, तिथनंच घरला जाते, तुमच्या नादात फिरायली.
हे बघा एक झाड. तर मित्रांनो काय ग बोंबाला सगळं गेलं का तोंडात. तर इकडे वरती एकदम सांभाळून यायला लागते. की क्या मनाली?
ये क्या? फोटो.
कौन सी मनाली?
मैंने व्हाट्सएप पे भेजा है तेरे को, देख बरा.
हाँ हाँ, देखता हूँ देखता हूँ.
देख.
हाँ.
फोटो भेजे ना मैंने.
अरे भाई, देखतो ना, बाद में बाद में देखतो. ही लगा अशी लगा दिवसभर पिढत बसतात. कोण कोण हिंदी बोलतात काय, एक तर मला हिंदी एवढं बोला येत नाही. आणि व्हॉट्सअप पे फोटो भेजाओ, देखनो, एडिट करके दो. ॲक्च्युअलीमध्ये मी देत असतोय फोटो, पण कसं <laughs> काय काय जणांना नुसते नावाला फोन लावते ती, काय पाठवा बिटवाय नसते व्हॉट्सअपला आहे. तर इथे खाली छोटी छोटी काटे झाड, ह्या काटे झाडाला काय म्हणतात रे? काय धोत्रा? धोत्राला का माणसं अंगावर घालतात आमच्या इकडं. इथला काटे झाड आहेत आमच्या इकडं, म्हणजे कोल्हापूरमध्ये असे बघाय नाही ते असली झाडं एवढी का, म्हणजे मी रानात जात नाही तेव्हा मला माहीत नसेल. तर इथं एक नदी आहे. अजून आपण तिथल्या मगाचपासून दोन तीन बघितल्या, आता इथे एक नदी आहे. ही पण भारी, हिला पाणी असते कंटिन्यू. पण असं गावाकडे नद्या कशा असं बाजूनं कट्ट बिट्ट असलं काय नसतं, डायरेक्ट असं बाजूनं झाडं आणि त्याच्यात नदी, एक मोटर टाकली की विषय कोलॅप्स. तिकडे बघू शकता, इकडे सगळं हिरवं हिरवं आहे. म्हणजे ॲक्च्युली आपलं रान स्टार्ट झालं. आपण आता घराच्या साईडला निघाले. तुम्हाला तसं त्या व्हिडिओत नाही समजणार, जेव्हा आमच्या इथे येशील ना तेव्हा तुम्हाला समजेल. या बघूया नदी कशी कशी. पक्षी आहेत हा इथं सगळं. होय, चिमण्या मी आज बघितल्या पहिल्यांदा. इथं तर एवढ्या चिमण्या आहेत ना, तुम्ही बघून वैतागशीला. येते का आवाज, येते का? ए बोंबाल गेली वाटत. <laughs> तर बघा ही नदी दिसेल बघा तुम्हाला प्रॉपर. नदी नाही काय, विहीर विहीर. <laughs> एकदम अशी मस्त आणि ब्युटिफुल वंडरफुल ऑसम नदी आहे. ऑसम नदी नाही, विहीर विहीर हे ना मागणं बाबा. एकदम अशी मोठी. क्या बोलते तू उसको? मला थांबा, स्टुडिओतल्या मुलांचा फोन आलाय. हॅलो.
हॅलो.
बोला की.
अहो, एक प्रॉब्लेम झालाय लोक.
काय प्रॉब्लेम झाला आता?
काय चावी वहिनी काल दिली नाही तुमच्या मामीकडं.
हम्म.
आता मला दादाने फोन लावला, मी दादाच म्हटलं वहिनी आली का बघा.
हम्म. हा.
तर दादा म्हणतात ते वहिनी ती गावाला गेली आहे, त्यांचं चावी कुठं ते पण माहित नाही त्यासनी.
वा, मग काय कुठलं तर कुठलं घेऊन लावा की स्टुडिओला. एवढ्या लवकर निघाला होय 5ला घरला?
नव नव, चावी कसली पाहिजे, मी कशा लवकर निघाली गावा.
हम्म, बरं बरं चालतंय, बघतो.
बघा बघा.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
हां, कोण?
सानिका तेली, फोटोशूट केलं होतं.
कुठनी?
सानिका तेली.
देतो की, संध्याकाळी पाठवतो की.
बर बर, चालेल.
हा, एवढं फोन येतात ना मित्रांनो, आयुष्याचा भाऊ रंग. मला असं दुसरं काय करायला भेटेना झालं रे, नाही तर मी तुम्हाला असलं लय काय काय दावायचं माझा प्लॅन आहे, पण काय आता ते एडिट फोटो एडिटला बसल्या उठायच येत नाही. तर बघू शकता इथे एक डीपी आहे. डीपी म्हणजे हे नको बाई, ह्याला भ्या वाटते काय तर आयदवाडी व्हायची. तर इकडं आमचं घर आहे असं मस्तपैकी. आता समोर तुम्हाला धावतो इकडनं स्टेट. आता आपण तेव्हा तिकडनं फिरत फिरत आलो, तिकडे गेलो पाक त्या टोकाला, आणि तिकडनं मग आता व्यवस्थित इकडे निघाली. तरी अजून कायच नाही, म्हणजे निम्मच फिरलंय. फिरायला फिरायचं म्हटलं गाडी पाहिजे रान फिरायला. असं ते मी लहानपणी ना खूप राहिलो इथं, खूप म्हणजे एवढा एन्जॉय केला ना. पण किती माहिती आहे, 10-12 वर्षाचा असंच तो. नंतर काय मी इथे इकडे कधी यायलाच नाही जास्त. इथे पाण्याची टाकी आहे बघा. मी आता जर सुट्टीला आलो असतो ना उन्हाळ्याच्या, पहिल्यांदा यायचो शाळेला असताना. आता कुठं मला सुट्टी बिट्टी काय नसते उन्हाळ्याची, शाळेलाच जात नाही. काही औषधाच आहे काय? मला वाटलं आंघोळ करायला ठेवली. तर मस्तपैकी बघू शकता इकडे पण अशी पाईपलाईन लावली. इकडे काय लावली रे? हा, इकडे पण असा ऊस लावलाय मस्तपैकी, सगळा ऊसच ऊस. कोण आहे रे यो कामगार? कभी मेरा था पर अब बेगाना है. तर एकदम असं मोकळं मोकळं आहे. आणि तिथनं स्टेट घरला गेलं ना की आमचं घर लागते. तिथं आमचे गाय, म्हशी, कुत्री, तुम्हाला काय ते कोंबड्या बिंबड्या सगळं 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 धावणार आहे. काय सुपला शॉट सगळं धावून टाकणार. तर बघूया काय काय होतंय. माझ्या आजी पण आहे घर. तुम्हाला मध्ये व्हिडिओ दावली का नाही मला माहीत नाही, मी पुढच्या ह्याच्यात टाकी, नाही तर एक नंबरलाच टाकतो ते व्हिडिओ, भारी वाटते. तर खांब बघू शकता झाडाचे, असं म्हणजे भ्या वाटायला. बैल आहे का गाय रे? गाय आहे गाय. ते खाली हे असलो ना, एक दोन दोन गाया एक म्हस. ही अशी का बघते असे चांगले दिसते. स्नॅपचॅटमध्ये फोटो काढू काय? काढू? मारत नाही ना हो? लाजली काय? लाजलीस काय? नाही म्हणते, नाही म्हणते. स्नॅपचॅटमध्ये फोटो काढू काय? एकदम अशी गोऱ्या गोऱ्या म्हशी आहेत आमच्याकडे, पांढऱ्या पांढऱ्या कलरच्या. त्यानंतर बघू शकतो हे जायचं
मारती मार.
फोटो काढतो रोड नको. अरे तुझ्या आईचं चौकूच एकच जायचं रे घरला. कुठंपर्यंत बांधलंय इथेच नाही ना हो? तर इकडे बघू शकता घर एकदम असं मोठं नाही सोडा, छोटं घर आहे आमचं, गरीब माणसं आहे आम्ही. आमचा गोटा आहे. गोटा म्हणजे इथं म्हशी राहते त्या. तुम्हाला कोणाची राहायची इच्छा असेल, ही मगाचीच म्हस आहे ना मारकुडी. हे तुझ्या आईला तुझ्या लाटणं मारेल म्हणा ग बस. तिथे कोंबड्या आहेत बघा, छोट्या छोट्या कोंबड्या, पिल्ले आहेत बघ कोंबड्याचे. मारत नाही ना कोंबडी? हां मचल मचल इथनं. हे आमचं एक छोटं बाळ आहे, हे मारत नाही ना? इथं आमच्या आंब्याची बाग आहे. आंब्याच्या बागेत एक आम्ही कसलं हे हत्तीचं पिल्लू बांधलंय. हत्तीचं पिल्लू बघा, कधी बघाय नस कसलं. हा म्हशीचं पिल्लू आहे, म्हशीचं. म्हशीचं पिल्लू कणीस खाते. ए जेवलंस का नाहीस? ए बाबा लात लावायची नसते उगाच, आणि काय तर कमेंटमध्ये लिहून टाकशील. कसं बोलवते त्याला, काय म्हणते ती? ए काय नाव आहे याचं?
नाव असेल की त्याला काहीतरी.
नाव नाव नाव
Without name.
Suraj. ए सूरज, सूरज रेड आहे का म्हसाई? रेड आहे काय? मुलगा आहे मुलगा. तर आंबा बघू शकता बघा, आमच्या झाडाला आंबा लागले ती बघा कसला आहे ती. हापूस आंबा आहे नाही? हापूस आंबा आहेत, हापूस आंबा. एक आंबा 5 रुपये पाहिजे काय? घ्या. सगळ्या झाडाला आंबा लागले ते बघा. आंबा आता लागतात काय या सीझनमध्ये? हा मध आहे, मध आहे ना हो? हा
हो, मधमाशीच पोळ.
मधमाशाचं पोळा आहे बघा. हो का आंब, नुसतं आंबच आंब. हीच बार नुसता पैसाच पैसा असणार आहे. एवढं की आपण पाग जग विकत घेऊ शेताव. मी फोटोग्राफी बंद करणार आहे थोड्या दिवसात आणि इकडे येणार आहे निवांत जरा अजून एक 10, 12, 20 वर्षानंतर. तर मस्तपैकी इकडे बाग आहे. बागेत असं एवढं भारी वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला. आंबा बघून लय भारी वाटायले, पण मला आंबा आवडत नाहीत पहिली गोष्ट खायला, पण बघायला आवडते ते असं, म्हणजे आकार चांगला असतो आम. ऐक हे बघा छोटं छोटं आंबा किती आहे ते. हे पिकले रे आंबा बारकं होय? हो केवढा आंबा आहे, एवढासा आंबा आहे, एवढासा. ते पण येल्लो झालाय, पूर्ण पिकलाय. खायला किती भारी वाटत असेल विचार करा नुसतं. छोटा छोटासा आंबा, गोटे एवढा आंबा आहे तेवढा. तिकडे बघू ह्या म्हस आहे. ही म्हस आमची सगळ्यात डेंजर म्हस आहे. मारू काय आंबा. ती एक आहे, तिची मुलगी ती. एकीचं नाव रंबा आणि एकीचं नाव सिंबा. सिंबा मुलग्याचं नाव येते रे. नाही नाही चुकलं चुकलं, नाव चेंज.
असेल मगाशीच.
हा मग हा त्या माणसाचं सिंबा आहे.
मगाशीच असेल.
ही बघते लय राग, ही लय 12 बोर्डाचे. ओळखलंस काय?
लांब आहे बरं का.
हे तुला कार्यक्रम करेल कार्यक्रम. दोन्ही पण म्हशीच आहेत ना हो?
पलीकडे पण मार्कच आहे.
होय काय? ते उठलो त्याच्या आईला. ते बघा रेडूक, बघा रेडूक, रेडूक नाही ते दूध नसेल तिथं, होय ना? बारकं आहे अजून. शे बघा की झोपलं ना काही. नो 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 नो, हत्ती बैल उठू नकोस. पप्पाचा काय लगीन नाही तुझ्या उठायलेस ते. तर बघू शकता इकडं असं म्हणजे इकडं आमचा जादूचा बंगला आहे. ह्याच्यामध्ये असं कसं ते जिनी बिनी येते ते संध्याकाळचं झोपायला. <clears throat> सध्या आम्ही कुलूप लावलंय, असं रहस्यमय करून टाकलंय एकदम. असं कुलूप लावायची पद्धत तुम्हाला लावतो गावाकडे या. हो का, हे कुलूप आहे ना, चावी कुठं आपण घरला नेतो, चावी कुठं आहे बघा, इथंच आहे. कुणाला लागले की काढायचं. चोरांसाठी कसं एकदम असं सोपं करून टाकलंय, आयुष्य सोपं, निवांत राहायचं. चोरांनी बिरांनी कसं बिंदास चोरी केली पाहिजे. सगळ्यांची काळजी आहे आम्हाला. तर इकडं काय कशाच्या बागा आहे त्या? इकडे सीताफळाच्या बागा लावल्यात अशा, त्या लांबपर्यंत दिसत नाही तोवर. एक दोन झाडं एवढे आहेत ना, तुम्ही मोजत बच्चीला. आणि इकडे सगळे ते कॅरेट आहेत, म्हणजे ज्याच्यात सीताफळं भरतात ती. आता नाही, अजून टाइम आहे सगळा. तर मित्रांनो एवढं कट्टा आलाय ना, तुम्हाला कवापासून दावायला माहिती आहे. माझ्या डोक्याचा शॉर्ट झालाय बोलून बोलून, तुम्ही पण ऐकून ऐकून वैतागला आजचीला सगळं. <laughs> म्हणणार आणि आज काय दावायलाय फोटोग्राफी सोडून. पण काय करणार आता, जीवन आहे एकदाच असते, बघून घ्या. मी मेल्यावर कोण येणार नाही तुम्हाला दावाय. तर इथं बघा पाण्याचे पाईपला आहेत. तर मित्रांनो इकडे येऊ शकता. हे आहे आंबा तोडायचं नव्हता मग बापून सांगितलेलं.
कम.
हा
का?
नर्सरीतला आंबा आहे.
होय होय.
होय काय माय,
असं. बर बर बर, असू द्या की त्याला का.
आमच्या आईनं आंबा तोडला म्हणून आमचा आजोबा ओरडायले ती आईला, कशाला तोडलास म्हणून आंबा. ते बघू शकता पेरूच आहे बघा झाड, छोटं छोटं पेरू लागली ती, दिसतात काय? आईचा इंटरव्ह्यू घ्यायचा होता मला, पण आई गेली. असं ते परत पुढच्या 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 वर्षीच्या ब्लॉगमध्ये डाव्या. तिथं आम्ही पत्र्यांसाठी शेड मारले. इथं असं आम्ही रात्रीचं एकदम असं वाघ बी घेतो तिथं बसायला, असं झोपतेत निवांत. पिक्चर बिक्चर लावून देतो आम्ही तिथं, असं मोठ्या स्क्रीनवर एका साईडला असं वाघ बी पिक्चर बघत बसतात मस्तपैकी. छोटं बिटं हरणाची पिल्ले अशी बसतात एका साईडला, एकदम मस्त असे. फुलं बघा कसली भारी लागली तिची. कुठली गुलाबाची आहेत नाही, जास्वंदीची फुलं आहे ती. गावाकडे एवढं भारी वाटते ना, काय सांगू तुम्हाला, एकदम असं मस्त मस्त निवांत. इथं लिंबूचं झाड आहे ना, हे मी जलामलो ना, जलामलो तवाच्या तवा आधीपासून लिंबूचं झाड आहे बघ, मला चांगलं आठवते. इथं मी लिंबू घ्यायला यायचो. आता लिंबूच नाही तरी आहेत की खोळ्या. होय हो, लिंबूचं झाड, लिंबू आहेत बघ लिंबू. तुम्ही बघितले का लिंबू झाड? तोडू का? हा काटे लागणार ना तेवढं.
बघा लिंबू, गोटी एवढा लिंबू खेळायच्या मस्तपैकी एकदम मोठं मोठं आहे ती बघा. एका साईडला असं ह्याला हे पण खात्यात ना हो? ह्याला काय म्हणते ती? हा काय टेम.
टेंबर.
हे बघा, शिव लिंबू, शिव उमरज, तो आंबा, हा पेरू. गावाकडं असं एकदम सगळं मस्त मस्त आहे.
काय करते ती?
शेव ही हिमच मारत होती ना आपल्याला. हा ही नव बाई बाई मारकुटे ऊन भरले. ये ये कुत्रं बघा कुत्रं. सेकंड सेकंड ह्याच्या आईला ह्याला सेकंड नाही देत नाही तर.
डायनी म्हण, डायनी.
डायने डायने काय तर बोलायचं हिला. हे इंस्टाला फोटो टाक म्हणायले. इंस्टाला फोटो टाकू काय? अरे डायने ए तुझ्या आईचं टक्कूच तुझ्या. करे बंद कर बंद कर बंद कर. श्यामचा आजोबा आहे ते.
काय ग?
बापू राम राम म्हणा.
राम राम.
हा जेवला काय म्हणा?
जेवला काय? जेवलो.
तुम्ही किती वर्ष झालं शेती करताय?
30-50 वर्ष झाली.
50 वर्ष झालं आमचा आजोबा शेती करते ते.
अरे पप्पांचा फोन आला होता वाटतं. पुस्तक तुम्ही गेला का नाही? पप्पांना फोन कर, पप्पा तिथं येतो वाटतं.
कुठे बसावे?
हो.
दाट दाट गेले
सकाळी ट्रॅक्टर घेऊन गेलो तिरमली.
बघा बागा बघा कसल्या भारी आहे त्या. इकडं काय रे? इकडं कोंबड्यांसाठी गेले का रे? हे मांजर आहे की कोण इथं? Short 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 short. आई शपथ कसलं झोपलं रे. ओ भाई उठ की, उठ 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 उठ.
उठलं.
तुझ्या आईला सकाळ झाली तर झोपलेस. लय भारी आहे रे, नेऊ काय मी?
कशाला का हे पहिलंच झाले.
पण कसलं भारी झाले रे, एकदम असं रिलॅक्स झोपले. तुझ्या आईला उठ उठ उठ.
किटू किटू.
<laughs> माझा व्हिडिओ घे की मला ह्याच्या भारी वाटते. थांब जरा ह्याच्यापाशी बसतो इकडे इथे. थांबा तुम्हाला मी मांजर मला आवड चावणार नाही ना हो? हा उठ उठ उठ.
पिसवा नाहीत ना बघलंस काय? भूम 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 जादूट करून याला ससा करू काय? बघा किती मस्त मांजर आहे. मग मांजर लय आवडते लय, म्हणजे लय दिवसांनी मी असं पहिलं मांजर कुठलं घेतलं. ओयो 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 ओयो. अरे लय झोपत आहे की रे.
झोप.
बघा कसं दिसतंय. हाय काय? पोरींपेक्षा मांजर बाहेर दिसते ती. तुमच्या आईला बिना कपडे घालतात ते पण. हाय काय अंगावर कुठला ड्रेस बीस आहे काय? फ्रॉक झगा बिगा काय घातलाय काय? होते तुझ्या आईला. ढिंकी चिकी ढिंकी चिकी ढिंकी चिकी ढिंकी चिकी. झोप झोप. काय म्हणला जा? मग पोरींपेक्षा मांजर चांगलं दिसतंय. बिना ड्रेसचं दे पण. फ्रॉक फ्रॉक घातल्या बघा कसं दिसेल. सेकंड हँड हो भाऊ तुझ्या आहे. मांजर लय शांत आहे. असं मांजर काय भ्याले भ्याले कॅमेरा ए मारल ते ह्याच्या उडी मारलं कॅमेरा.
जेबील.
खेळते का हे? नाही खेळत. ह्यावर खेळ बघू.
आता झोपायला
उलटो की उलट असं मांजर उलटी होतात की असे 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 असे. नको उगाच मा. <laughs> तर इकडे कोंबड्यांसाठी खुरवटं केले. कोंबड्या कुठे आहेत पण?
कोंबड्या आता फरार.
कोंबड्या फरार आहेत त्या. इकडे काय, इकडे पण आहे ना रान, इकडे रान आहे दाव. तर बघू शकता इकडे असं मस्तपैकी डोंगर. इकडे पण हे आमच्या घराच्या पाठीमागची बाजू आहे. इकडे मग शेवट पण जो पण दिसत नाही ना पूर्ण टोक, ते सगळं आपलंच आहे. इकडे पण असा ऊस लावलाय मस्तपैकी, बागा बिगा आहे त्या. बस लय तुम्हाला मी मोठं बोलले आज. कारण आराम करा जरा, जाऊन झोपा जावा. Tata bye bye.